बऱ्याचदा
असे होते की केळी जास्त पिकली की कोणी खात नाही आणि मग ती फेकावी लागतात. अशाच जास्त पिकलेल्या केळीचा वापर करून आज आपण बनवणार आहोत कोकणातील पारंपरिक केळ्याचे उंबर, जे बनवायला एकदम सोपे आहेत आणि चवीला तर अप्रतिम लागतात. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम केळी स्वच्छ धुवून आपण सोलून घेऊया आणि हात स्वच्छ करून हातानेच ती मॅश करून घेऊया. केळी मॅश करून झाली की त्यामध्ये आपण पाव कप डेसिकेटेड कोकोनट घालूया आणि पाव कप इतका गूळ घालूया. त्याचप्रमाणे एक चमचा इतके तूप घालूया आणि हे पातेले आपण गॅसवर ठेवून मंद आचेवर ढवळून घेऊया. इथे आपल्याला केळं फार शिजवायचे वगैरे नाही आहे, तर फक्त गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला ते गॅसवर परतत राहायचे आहे. त्यामध्ये पाच सहा वेलची घालूया आणि गुळाबरोबर जायफळ नेहमीच चांगले लागते म्हणून थोडे जायफळही किसून घालूया. हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यामध्ये पाव कप इतका बारीक रवा घालूया. रवा घातल्यामुळे आपले उंबर अजिबात तेलकट होणार नाही. इथे मी दोन कप इतके भाकरीचे तांदळाचे पीठ चाळून घेतले आहे. ते एकदम न घालता आपण थोडे थोडे त्या मिश्रणामध्ये मावेल इतकेच घालायचे आहे. इथे मला दोन कपापैकी एक कप इतकेच पीठ लागले आहे. आपण सध्या यामध्ये पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे. यामध्येच चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि सर्व मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करूया. हे मिक्स केलेले मिश्रण आपण एका परातीमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. उंबर मी प्रवासाला नेण्यासाठी बनवत आहे म्हणून यामध्ये डेसिकेटेड कोकोनटचा वापर केला आहे. पण तुम्ही जर का घरीच खायला बनवणार असाल तर यामध्ये ओल्या नारळाचा नक्की वापर करा. नारळामुळे उंबर अधिक चविष्ट लागतात. पीठ किंचित कोमट असतानाच मळायला सुरुवात करायची आहे आणि गरज वाटली तर हाताला थोडे पाणी लावून आपण पीठ मळून घ्यायचे आहे. यामध्ये रवा घातल्यामुळे उंबर एकदम खुसखुशीत तयार होतात, जे मुलांना खायला खूपच आवडतात. शिवाय चहाबरोबरही हे उंबर खायला खूपच अप्रतिम लागतात. आपण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. याच्यामध्ये रवा घातल्यामुळे आपल्याला पंधरा मिनटं पीठ मुरण्यासाठी ठेवायचे आहे. पंधरा मिनिटांनंतर पीठ थोडे घट्ट झाले आहे.
पुन्हा आपण थोडे मळून घेऊया. आपण जितके पीठ मळून घेऊ तितकेच आपले उंबर खूप छान आणि टम्म फुगलेले असे तयार होतील. पीठ मळून झाल्यानंतर आपण लिंबाच्या आकाराएवढे त्याचे गोळे करून घेऊया. करेपर्यंत गॅसवर कढईमध्ये तेल तापायला ठेवले आहे. इथे उंबर थापण्यासाठी बटर पेपर घेतला आहे आणि त्याला थोडे तेल लावून घेतले आहे. एका प्लेटने वरून थोडे प्रेस करून घ्यायचे आहे आणि आपला उंबर तयार झालेला आहे. तो आपण कडकडीत तापलेल्या तेलामध्ये सोडून घेऊया. उंबर अगदी सहजच छान फुगून आला आहे. याचाच अर्थ आपले तेल अगदी व्यवस्थित तापले आहे आणि आपले पीठही अगदी व्यवस्थित भिजवले गेले आहे. असाच पुढचाही उंबर आपण करून घेऊया. आपल्याला गोल्डन ब्राऊन कलरवर उंबर तळून घ्यायचे आहे. दुसराही उंबर आपण तेलामध्ये सोडूया. पीठ छान मळले गेले असले की उंबर अगदी सहज झारा न लावता स्वतःहून छान फुगून येतात आणि अगदी तीन चार दिवसही हे उंबर खायला खूप छान लागतात, खुसखुशीत लागतात. हाही उंबर तळून झाला आहे, आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने पुढचे सगळे उंबर आपण करून घेऊया. एखाद्या दिवशी मुलांच्या टिफिनला बदल म्हणून तुम्ही हे उंबर देऊ शकता. मुलं अत्यंत आवडीने ते खातील. आपण वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून कमीत कमी वेळात बनणारी ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता हे पौष्टिक उंबर अजिबात तेलकट झालेले नाहीत. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.